इथे थेऊरच्या गणपतीला आलेला आहे. तर काय झालं, पार्किंगचे पन्नास रुपये घेतले, दिले आम्ही.
चला बाबा, लोक
तर काय करता, गावातच पार्किंगला गाडी लावा लागते, तरी पण उतरतोय आता मस्त. आता थेऊरच्या गणपतीचं दर्शन घ्यायचे आपल्याला. हे गणेश भंगार काळा.
दर्शन गिर्शन घ्यायला चाललो.
तर हे आमचा भिकारी फार्मासिस्ट.
लोक बघतात, लोक लोक बघतात.
हॅलो मित्रांनो, ह्याच्या आईची गाडी, ह्याच्या हे हे कसं माहिती आहे का, हे भिकारी फार्मासिस्ट आहे. हजार रुपये घेतलेत माझे यानं, पण हे माझं एवढा आहे, स्वतःजवळ गाडी आहे, स्वतःजवळ गाडी असून सुद्धा हा गाडी चालवत नाही.
चार लोक चार लोक बघतात, येड आहे म्हणतात, येड आहे म्हणतात.
लोकांच्या ते चाकरी करते पंचवीस हजारानं, आणि माझे हजार रुपये ह्यानं घेतले हरामखोरानं. तर तुम्ही सांगा, आता एक महिना झाला याच्याकडून हजार रुपये कसे घेऊ, याला शिव्या देऊ का कसं काय करू?
सात दिवस कुठे राबवले ते सांगा. ठीक आहे ना, ब्लॉक करून ब्लॉक.
चिंतामणी थेऊरचा गणपती, चिंतामणी मंदिर मुख्य प्रवेशद्वार. आपण थेऊरला आलेलो आहोत, आता आपण दर्शनासाठी जाणार आहोत. चला तर आपण दर्शन घेऊया. हे बघा मंदिर आपलं खूप छान मंदिर आहे, भारी आहे देवदर्शनासाठी. आज पहिली वेळेस आलो आपण चिंतामणी मंदिरामध्ये. तर ही गणेश आणि काळूरामची जोडी आहे. तर हे आलोय आपण इथं, चला दर्शन घेऊया. लाडू बघा, शेंगदाणा लाडू तीस रुपये, आंबा मोदक साठ रुपये, बुंदी लाडू चाळीस रुपये. म्हणजे नेमके मला काय कळत नाही, म्हणजे देवस्थान ट्रस्ट आहे, प्रसादाचे दरपत्रक. अरे लाडू दहा रुपयाला पाहिजे राव, तीस रुपयाला गेला आहे.
तीस रुपयाला सांगायला.
जाऊ दे आता, काय बोला आपण तरी. घंटा बघा किती मोठा घंटा आहे, आपण देवाचा घंटा वाजवूया. थेऊरचे चिंतामणी गणपती मंदिर मित्रांनो, तुम्हाला दर्शन देत आहे मी. गणपतीचं दर्शन घ्या. गणपती मंदिर थेऊर चिंतामणी मंदिरामध्ये आपण आलेलो आहेत. दर्शन झालेलं आहे आपलं चांगल्यापैकी. विष्णू लक्ष्मी मंदिर, हे विष्णू लक्ष्मी मंदिर आहे, विष्णू लक्ष्मी मंदिर इथलं पण दर्शन झालेलं आहे आपलं बऱ्यापैकी.
कसं आत जाताना का?
आज अष्टविनापैकी एक गणपतीचं मंदिर आहे थेऊर चिंतामणी गणपती. तर आपलं दर्शन झालेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवते गणपतीचं दर्शन घ्या तुम्ही. तुम्हाला मंदिराचा घंटा दाखवतो मोठा, थेऊरचा गणपती. ते आपलं ते ढाळच असतं गावाकडं असं बसायचं, तसं आपण इथं आलेले आहे. तर हे असं मस्तपैकी गावात पहिले कसं बसायचे तसं इथं आहे मंदिराच्या मध्ये आतमध्ये. तर चहा वगैरे पिताना तर असं मस्त बसतो आपण.
एक चिप्स दे रे मला, चिप्स दे रे.
घेऊ नको, घेऊ नको, घेऊ नको.
Thank you.
मागे.
स्वभाव खूप छान आहे मित्राचा. डायरेक्ट मला चिप्स खायला दिला दादाने.
त्याने दिले की राव भेळ मस्त आहे.
म्हणजे इथल्या गावातले मुलं सुद्धा भारी आहेत की मी डायरेक्ट चिप्स दे, अनोळखी माणसानं मला मुलांना डायरेक्ट चिप्स खायला दिला होता, पण मी परत दिला. तर आपले दर्शन झालेले आहे, तर आपण निघत आहे गणपती थेऊर. चला मित्रांनो,
दुसरा कुठला?
आता याच्या पुढं आपल्याला दुसरा म्हणजे आता आपलं कुठलं रांजणगावच्या गणपतीला जाऊ, कारण आपल्याला अष्टविनायक गणपती पूर्ण करायचे, ते एक झालेलं आहे, आता दुसरा रांजणगाव गणपती चिंतामणी गणपती.
थोरले बाजीराव ते हे दाखव.
आमचं दर्शन झालेलं आहे, आम्ही आता निघत आहोत
दर्शन झालेलं आहे. आता आम्ही अ, निघालेलो आहेत आता पुढच्या गणपतीला,
रांजणगावच्या गणपतीला जायचे आपल्याला. आता
गाडी भाडे द्या की. आता रांजणगावच्या गणपतीला जायचं. गाडी भाडे द्या की.
हा पलीकडचा ड्रायव्हर आहे आमचा
हा ड्रायव्हर आहे आणि हा किन्नर आहे,
आणि हा मालक आहे.
हेल्पर आहे.
खूप भारी आहे. आता आपण आपल्या गाडीजवळ आलेले आहेत, गाडीमध्ये बसायचे आणि जायचे. तर आपण आपल्या गाडीजवळ आलेले आहेत, तर आता गाडीमध्ये बसणार आहेत आपण. गाडीत आपण बसलेले आहे, आता आपण जाणार आहे रांजणगावच्या गणपतीला. आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रांजणगावचं दर्शन देणार आहे आपण. रांजणगावचा महागणपती आहे, तर आता आपण तिथे निघालेले आहोत.
कारण बरं.
चला मित्रांनो, बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.